नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की Maharashtra च्या राजकारणाकडे आणि विधानसभेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु या परिस्थितीमध्ये एका घटनेकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि ती घटना म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत या दोघांमध्ये जे शाब्दिक वाद सुरू झालेला आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देत आहेत. यावेळेस राज्य सरकारच्या वतीनं जी शिष्टमंडळ जरांगे पाटलांना अंतरवाली सराटीमध्ये भेटायला गेली होती त्यांनी अनेक तडजोडी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु जरांगे पाटील हे आपल्या मागण्यांवर ठाम त्या ठिकाणी राहिले होते. एक वेळेस नव्हे तर तीन वेळेस त्यांनी त्या ठिकाणी आमरण उपोषणही सुरू केलं, अनेक आंदोलनही त्यांनी केले, Maharashtra भर दौराही केला आणि विशेष म्हणजे आता त्यांनी घोंगडी बैठक घेऊन विधानसभेची तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. वास्तविक पाहता लढायचं की पाडायचं याविषयी ते निर्णय घेणार आहेत, परंतु अशा परिस्थितीमध्ये ज्यांनी ज्यांनी मध्यस्थी केली ती माणसं पुन्हा जरांगे पाटलांना भेटीसाठी आलेले नाहीत. ही वास्तव जी परिस्थिती आहे ही सुद्धा आपल्याला जरांगे पाटलांनी सातत्यानं सांगितलेली आहे. अनेकांना मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला की जरांगे पाटलांनी आंदोलन मागे घ्यावं, सरकारच्या बाजूने त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिक्रिया द्यावी आणि त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये व्हावा, परंतु तो झाला नाही. आता तो विधानसभेमध्ये तरी चांगला फायदा व्हावा यासाठी सत्ताधारी आमदार असतील, विरोधी पक्ष विधान परिषदेचे काही आमदार असतील, पदाधिकारी असतील, हे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना भेटतायत आणि त्यांची त्या ठिकाणी मार्ग बदलण्याचा प्रयत्न सुद्धा त्या ठिकाणी करतायत. परंतु आज एक महत्वाची घटना Maharashtra मध्ये सुरू आहे आणि ती म्हणजे अशी की बार्शीचे अपक्ष आमदार असलेले राजेंद्र राऊत, वास्तविक पाहता ते आता अपक्ष आहेत, परंतु अनेक पक्ष त्यांनी बदलले. ते शिवसेनेत होते, त्यानंतर नारायणराव राणे यांच्यासोबत ते काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमध्ये जमलं नाही म्हणून ते पुन्हा शिवसेनेमध्ये आले, शिवसेनेमध्ये जमलं नाही पण परत भाजपमध्ये गेलेत आणि भाजपमधून त्यांनी अपक्ष पुन्हा येऊन विधानसभेची निवडणूक लढली आहे आणि आता परत एकदा ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत म्हणजे Devendra Fadanvis यांच्यासोबत जोडल्या गेलेले, ते सत्तेमध्ये आज आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटील आणि राज्य सरकारच्या मध्ये मध्यस्थी करण्याची भूमिका सुद्धा पार पाडली होती. अनेक वेळा मी समाजाचा प्रतिनिधी म्हणून इथं आलो असं त्यांनी आंतरवालीत आल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं, परंतु आता ज्यावेळेस त्यांनी मध्यस्थीचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागला नाही हे लक्षात आलं आणि जरांगे पाटलांनी घोंगडी बैठक सुरू करून पुन्हा एकदा Devendra Fadanvis, महावि महायुतीचं सरकार आणि भारतीय जनता पार्टी यांच्या विरोधात जरांगे पाटलांनी रोखठोक आणि सडतोडपणे प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. Devendra Fadanvis आणि भारतीय जनता पार्टीचा Maharashtra च्या विधानसभेमध्ये सुपडा साफ केल्याशिवाय मराठा गप्प बसणार नाही अशी सुद्धा प्रतिक्रिया जरांगे पाटलांनी प्रत्येक ठिकाणी झालेल्या बैठकांमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, याच वेळी राजेंद्र राऊत हे पुन्हा जरांगे पाटलांच्या भेटीला आले नाहीत याचा सुद्धा उल्लेख जरांगे पाटलांनी केला की बार्शीचे आमदार राऊत म्हणून माझ्याकडे येत होते, <clears throat> माझी मनधरणी करण्याचाही प्रयत्न करत होते, परंतु दरम्यानच्या काळामध्ये ते कुठं गायब झालेत, कुठं लपून बसलेत हे काही समजत नाही, अशी माणसं आम्हाला नकोयत असं सुद्धा जरांगे पाटील बोलले होते. हाच धागा पकडून राजेंद्र राऊत जे की बार्शीचे आमदार आहेत यांनी जरांगे पाटलावर थेटपणे त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केलेली आहे. तसं जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे अनेक मराठा समाजाचे आमदार हे जरांगे पाटलांच्या विरोधात आपली भूमिका मांडतायत आणि वास्तविक पाहता त्यांच्या पाठीमागे Devendra Fadanvis हेच आहेत हे जरांगे पाटील सातत्याने सांगतायत. संपूर्ण Maharashtra पाहतोय की जरांगे पाटील Devendra Fadanvis आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलले कीच भारतीय जनता पार्टीचे काही नेते, मग त्याच्यामध्ये प्रवीण दरेकर असतील, नितेश राणे असतील आणि आता राजेंद्र राऊत हे असतील, सदाभाऊ खोत असतील, यांनी सुद्धा थेटपणे जरांगे पाटलांच्या विरोधात आक्रमकपणे त्या ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रसाद लाड यांनी तर त्याही पुढची जाऊन प्रतिक्रिया जरांगे पाटलांच्या विरोधात दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे छगन भुजबळ हे तर जरांगे पाटलांच्या विरोधात आक्रमकपणे बोलतायत, एकेरी शब्दातही बोलतायत, जरांगे पाटील हे त्यांच्या विरोधात बोलतायत. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये मराठा समाजाचे जे आमदार आहेत, काही प्रतिनिधी आहेत, त्यांना जरांगे पाटलांच्या विरोधात बोलण्यासाठी भाजपनं पुढं केलेले हे आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आपल्या या ठिकाणी लक्षात येत आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये राजेंद्र राऊत हे आता जरांगे पाटलांच्या विरोधात आक्रमकपणे बोलतायत. जरांगेंची भूमिका काय मला समजत नाही. जरांगे पाटलांची भूमिका ही मुख्यमंत्री होण्याची आहे, त्यांनी त्यांचं मंत्रिमंडळही तयार केलेलं आहे आणि जाणीवपूर्वक ते Devendra Fadanvis आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलतायत असं सुद्धा राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलावर आरोप केलेला आहे. विशेष म्हणजे काय तुमच्यात हिंमत असेल, दम असेल तर बार्शीमध्ये येऊन दाखवा, त्या ठिकाणी काय बैठक घ्यायची तर तुम्ही बोलून दाखवा. मी सुद्धा मराठा समाजाचाच आमदार आहे आणि मराठा चळवळीतूनच पुढे आलेलो आहे असं म्हणत त्यांनी थेट जरांगे पाटलांना आव्हान दिलेलं आहे. जर तुम्ही माझ्या विरोधात बोलाल तर मीही तुमच्या विरोधात आक्रमकपणे बोलेल असं सुद्धा त्यांनी जरांगे पाटलांना या ठिकाणी सुनावलेलं आहे. आणि मित्रांनो, याच्या संतप्त प्रतिक्रिया आलेल्या आहेत. संपूर्ण Maharashtra तल्या अनेक जिल्ह्यामध्ये आमदार राजेंद्र राऊत जे की भारतीय जनता पार्टी आणि सत्तेच्या सोबत आहेत त्यांच्या फोटोला जोडे मारा आंदोलन सुद्धा Maharashtra तल्या अनेक मराठा समाज बांधवांनी केलं होतं. विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये त्यांच्या पोस्टरला सुद्धा त्या ठिकाणी जोडे मारो आंदोलन करून निषेध त्यांचा व्यक्त केलेला आहे. आणि राजेंद्र राऊत हे जोपर्यंत मराठा समाज आणि जरांगे पाटलांची माफी मागत नाहीत तोपर्यंत त्यांना Maharashtra मध्ये फिरू दिलं जाणार नाही असा सुद्धा सनसनीत इशारा हा मराठा समाजाच्या आंदोलकांनी या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, त्यांनी जरांगे पाटलांना उद्देशून काही दहा अकरा प्रश्न उपस्थित केलेत आणि त्यांचं असं मत आहे की जरांगे पाटलांना हे मराठा समाजाचं आरक्षण थांबवायचं नाहीये, विनाकारण हे वाढवायचं काम ते करतायत. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत त्यांना सुद्धा हे आरक्षणाचं आंदोलन थांबवायचं नाहीये तर विधानसभेपर्यंत लांबवायचंय असा सुद्धा घणाघाती आरोप राजेंद्र राऊत आमदार यांनी केलेला आहे. परंतु त्यासोबत त्यांनी असंही सांगितलंय की जरांगे पाटलांना जर सगळे सोयरेचा अध्यादेश पाहिजे असेल आणि मराठा समाजाला ओबीसी मधूनच जर आरक्षण पाहिजे असेल तर त्यांनी महाविकास आघाडीचे नेते असलेले sharad pawar असतील, शिवसेनेचे udhav Thackeray असतील किंवा काँग्रेसचे नाना पटोले असतील, या तिन्ही पक्षाच्या प्रमुखाकडून लिहून आणावं की जर आम्ही सत्तेत आलो तर मराठा समाजाला आम्ही ओबीसीचं आरक्षण देऊ. कारण जरांगे पाटलांनी लोकसभेमध्ये जी पाडायची भूमिका घेतली होती यामध्ये सत्ताधाऱ्याचेच खासदार त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत आणि महाविकास आघाडीचे एकतीस खासदार त्या ठिकाणी निवडून आलेत आणि यामध्ये जरांगे पाटील आणि मराठा समाजाची भूमिका महत्वाची ठरली असं सुद्धा आमदार राऊत यांनी या ठिकाणी बोललेले आहे. आणि म्हणून जर तुम्हाला महाविकास आघाडीला फायदा झालाय आणि आताही विधानसभेला जर तीच भूमिका असेल तर तुम्ही महाविकास आघाडीचे नेते हे मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत देतील का हे तुम्ही लिहून आणा. आणि जर जरांगे पाटलांनी हे लिहून आणलं तर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे मराठा समाजाला आरक्षण कसं देत नाही हे मी बघतो असं सुद्धा आमदार राजेंद्र राऊत, जे की अपक्ष आमदार भारतीय जनता पार्टी सोबत आहेत, यांनी या ठिकाणी जाहीरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री माझं कसं ऐकत नाही ते मी पाहू, एवढी जर यांची ताकद असेल आमदार राजेंद्र राऊत यांची तर त्याला सुद्धा सडेतोड आणि त्याच पद्धतीनं परखड उत्तर हे जरांगे पाटलांनी घोंगडी बैठकीमध्ये दिलेले आहे. बीड जिल्ह्यातल्या गेवराई असेल, माजलगाव असेल, परळी असेल, बीड असेल, या चारही झालेल्या घोंगडी बैठकीमध्ये जरांगे पाटलांनी थेटपणे आमदार राजेंद्र राऊत यांच्यावर घाणाघाती टीका केलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की जे सत्तेत आहेत त्यांनी अगोदर लिहून द्यावं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देतोय, कारण सत्ता तुमच्याकडे आहे, आमदार तुमच्याकडे आहेत आणि तुम्ही हे देऊ शकता, कारण तुम्ही आधी सूचना मराठा समाजाला दिलेली आहे की आम्ही सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करू आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ. मग तुम्ही तिघही मला लिहून द्या आणि राजेंद्र राऊत यांच्यामध्ये एवढी ताकद असेल, एवढी धमक असेल आणि मराठा समाजाचा एवढा त्यांना पुळका वाटत असेल तर त्यांनी त्या ठिकाणी Devendra Fadanvis, Eknath Shinde आणि ajit pawar यांच्याकडून लिहून आणावं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ आणि तेही ओबीसी मधून देऊ. त्याचवेळी आम्ही महाविकास आघाडीला सुद्धा विचारू आणि जर त्यांनी दिलं नाही तर त्यांना विधानसभेमध्ये आम्ही पराभूत करू, त्या ठिकाणी पुन्हा महायुतीच्या पाठीमागे आम्ही ताकद उभा करू, असं सुद्धा जरांगे पाटील यांनी पलटवार आमदार राजेंद्र राऊत यांच्यावर केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये राजेंद्र राऊत हे पक्के अडचणीत आलेले आहेत आणि त्यांच्यामुळे संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सगळेच्या सगळे आमदार आणि विधानसभेचे भावी उमेदवार हे सुद्धा अडचणीत आलेले आहेत, असंच एकंदरीत चित्र आहे. आजची जर परिस्थिती पाहिलं तर आमदार राऊत आले अंगावर आणि जरांगे पाटलांनी घेतलं शिंगावर, अशी परिस्थिती पाहायला मिळते. आणि या परिस्थितीमुळे संपूर्ण महायुतीचं सरकार आणि सत्ताधारी आज अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे पुढे काय परिस्थिती होईल, काय वाढवून ठेवलेले मराठा समाजानं, हे महायुतीच्या कुठल्याही नेत्याला आज समजत नाहीये आणि त्यामुळे पराभव सुद्धा आपला समोर दिसतोय. त्याच पद्धतीनं ते आक्रमकपणे जरांगे पाटलावर टीका करताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर जरांगे पाटील आणि मराठा समाजाला ज्याही नेत्यांनी विरोध केलेला आहे, मग ते महाविकास आघाडीचे असतील किंवा महायुतीचे असतील, ज्यानेही आरक्षणाच्या विरुद्ध बोलले त्याला जरांगे पाटलांनी आपल्या भाषणातून त्याचा समाचार घेतलेला आहे, त्याला सोडलेलं नाही. हा उभा देशानं पाहिलेलं आहे, Maharashtra नं पाहिलेलं आहे. हे सगळं माहीत असताना भारतीय जनता पार्टीनं मराठा विरुद्ध मराठा वाद लागावा, जरांगे पाटील विरुद्ध मराठा आमदारांचा वाद लागावा आणि यामध्ये मराठा समाजामध्येच वेगवेगळे गट पडावेत अशी भूमिका तर घेतली नाही ना, असा सुद्धा संशय मराठा समाज बांधवाकडून, आंदोलकाकडून या ठिकाणी व्यक्त केला जातोय. कारण त्या ठिकाणी राजेंद्र राऊत हे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत, सदाभाऊ खोत जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत, प्रवीण दरेकर बोलतायत, नितेश राणे बोलतायत, हे सगळेच्या सगळे जवळजवळ मराठा आहेत, प्रसाद लाडही बोलतायत. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाज विरुद्ध मराठा समाज हे जे वाद जर निर्माण झाला तर मतांची विभागणी होईल, समाजाची विभागणी होईल, दोन गट पडतील आणि परिणामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपलाच गट त्या ठिकाणी जास्त आमदार घेऊन विजयी होईल. असं जे काही भाकीत किंवा असे जे काही स्वप्न भारतीय जनता पार्टी आणि महायुती जर पाहत असेल तर हे कदापि शक्य नाही, अशी स्थिती Maharashtra त आहे. कारण मराठा समाज कधी नाही तो एकवटलेला आहे आणि जरांगे पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा, अगदी या पद्धतीनं समाज प्रत्येक गाव, वाडी, वस्ती, तांड्यावर काम करतोय. हे डीएस news चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सातत्यानं सांगतोय. आणि राजेंद्र राऊत यांनी जी काही भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे त्यांना विधानसभा ही जड जाणार हे आजच या ठिकाणी स्पष्ट होत आहे. आणि त्यांनी सुद्धा माध्यमाला बोलताना सांगितलंय की मला जर या ठिकाणी कुणी म्हटलं मराठा समाज कुणी गरीब उभा राहत असेल तर मला काही उभा राहायची गरज नाही, आम्ही राजकारणातून बाजूला होऊ, त्याच्या पाठीमागे आम्ही उभा राहू आणि त्याच्यासाठी खर्च करू. याचा अर्थ असा की आमदार राजेंद्र राऊत यांच्या लक्षात आलंय की Devendra Fadanvis यांची बाजू सांभाळता सांभाळता आपली ज-, पायाखालची जमीन ही आज ढासळलेली आहे आणि तमाम Maharashtra तला मराठा समाज, बार्शी मतदारसंघातला मराठा समाज सुद्धा हा त्यांच्या विरोधात गेलेला आहे. याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना दारुण पराभव त्या ठिकाणी पाहावा लागेल अशी स्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. बार्शीमधीलच काही मराठा समाजाचे बांधव राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांच्या विरोधात त्या ठिकाणी आक्रमकपणे बोलण्यासाठी पुढे केलेत, अनेक आंदोलन त्या ठिकाणी करतायत, बॅनरबाजी करतायत असा आरोप मराठा समाजाचे अनेक कार्यकर्ते, मराठा सेवक या ठिकाणी माध्यमाशी बोलताना करतायत. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर राऊत आले अंगावर आणि जरांगे पाटलांनी घेतले शिंगावर अशी परिस्थिती आहे. आणि जरांगे पाटलांचं शिंग जर घुसलं तर ते निघता निघणार नाही हे लोकसभेला महायुतीला समजलं असताना सुद्धा अशी चूक त्यांनी पुन्हा पुन्हा करावी आणि विधानसभेला आपला दारुण पराभव करून घ्यावा, हे एवढा राजकीय अंदाज जर महायुतीतल्या या नेत्यांना येत नसेल तर खरोखर आश्चर्य वाटतंय असं सुद्धा या ठिकाणी म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की राजेंद्र राऊत हे स्वतः जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत का Devendra Fadanvis यांच्या इशाऱ्यावर बोलतायत का भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे नेते त्यांच्या पाठीमागे राहून जरांगे पाटलांच्या विरोधात त्यांना बोलण्यासाठी भाग पाडतायत? तुम्हाला काय वाटतं? जर जरांगे पाटलांनी आता भूमिका घेतली आणि बार्शीमध्ये जाऊन जर घोंगडी बैठक घेतली तर राजेंद्र राऊत यांना काय परिणाम भोगावा लागेल? तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण Maharashtra तून असते आणि ती अत्यंत अभ्यासू असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.